दीदीचा का वांगी वांगी फ्राय करायला आले.
हेल्प करायला हेल्प
<laughs> इथं वहिनी खूप वाटतं वांगी मिक्स करायला, मिक्स बोट्या.
वांगी बोट्या. असेच भाऊजी बायको काहीच करी नाही हेल्प.
बाबा बाबा.
ते देऊ तुला भात देऊ ना.
माणसा बसल्या जेवायला.
कवा येऊ आता कवच्या वाट बघताव ना.
अजून वांगी होतान हो बाबा बसवतान
ए काही वाट नाही बघ आशिष भाऊ, काही ती सांगू नको. हे आज आमची परत जुनी माणसं आली सगळी.
गोसा बाबाजी
आशिष भाऊ सगळी जुनी माणसं आली परत, हरवलेली माणसं परत आली.
बिचाराई त्यांचं ताईच वाढून जेवतान.
काय करायचं?
<laughs> काही नंतर बसणार आहे.
आज रातची बरं मस्त वाटते आशिष भाऊ.
खूप छान झालं जेवण, मस्त
कसं वाटते वांगी?
रात्री भारी
कशी लागतात वांगी?
वाटी वांगी मस्त सुरमई म्हणजे एकदम बोटांसारखी झालं वांगी खूप
रातची भारी वाटतो ना.
हा
छान झाल्या.
जाम भारी नाही असं शांत
आम्ही पण असेच तळतो घरी.
हो का? हे पण तुम्हीच तळल्यात सांगा ना.
हा, मी थोडीशी हेल्प केली त्यांना.
<laughs>
म्हणजे बाई आता ना अडचण नाही होत आता, बरोबर वाटते.
म्हणजे आता फक्त ना नंतर.
ते वांग्याची बोटी देत घेतले. ए
सुरमईची बोटी
वांग्याची बोटी दिलेली त्याला. त्याला वाटते की वांग्याची बोटी आहे, पण त्याला खूप
हं.
<laughs>
आवडलेली आहे ती आणि खूप मस्त
त्याला ते मावराव जाम पट्टे.
जेवण हम्म बर.
जेवतोय तो.
मावरा नाही पावा कम्प्युटर.
हा वसील आणि मला लागलं नाही का तिकडे पाणी पिते तो नाही ग, चष्मा लावला.
हा
लक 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 हाट.
traffic Traffic आवाज
Style fix style. Traffic
करली ना आपण ट्रॅफिक केली ना कमी मग.
हम्म मग होली बघा
traffic viral होली ना.
हा,
लगे मध्येच पत्रावर थोडा थोडा वाट.
ट्रॅफिक करली की नाही आपण?
मग हो
उजर गेला ग.
मग जरा माझी मैत्रीण कविता किती वर्षांची आली असेल, लगीन झाल्यापासून पहिल्यांदा आली वाटते ना?
का
ना पहिल्यांदा ना
पहिल्यांदाच.
दे दे दे.
भाऊ कविताचे मिस्टर तुम्ही म्हणून आमचे तर पहिलेच आले ना, पहिल्यांदाच आले ट्रॅफिक मध्ये आण आणि आता ट्रॅफिक मध्ये जावाची घाई झाली जरासं बसलीस तर त्यांना
पहिल्यांदा पहिल्यांदा आला ट्रॅफिक मध्ये. झाले. चला या परत.
हो
तर इथं योगिता मावशीची मुलगी आले पण मावशीला नाही आणला आणि एकटीच आले. इथे सगळे फ्रेंड्स आहेत. चल इथं भाऊ आहे. चालू केला.
बसा नाश्ता.
चल तर राणी मॅडम आलेल्या आहेत, पहिल्यांदा आल्यात आपल्या इथं. ट्रॅफिक भेटली?
खूप ट्रॅफिक भेटले, पण चालतं. एंड रिझल्ट छान आहे.
चालतं. हा,
बाप्पांना भेटले आणि इतकी खुश, मतलब एकदम छान छान बाप्पा, white white positive energy full fledge.
white white. हा परत Morya Morya.
Ganpati Bappa Mangal Murti.
हो
आणि मॅडमने एक नंबर गिफ्ट आणले.
गोल्डन गोल्डन.
पहिल्यांदा तुझ्या घरी आले ना, माझं थोडी येणार. हे बघ,
हो.
तिच्या दिवा
घे. ना तन्वीला पहिलेपासून गिफ्ट.
तिला साडेचार तास लागले. साडेतीन पासून चाल आली ती.
पण ट्रॅफिक ट्रॅफिक.
वाशीमध्ये ऐरोलीमध्ये राहतो
आ गए आ गए पायल मॅडम आ गए.
देख कलर, देख कलर,
पांच घंटा पांच घंटा ड्राइव करके आई हूँ.
हा
ए कलर देख, कलर.
बोरपाड़ा
मॅचिंग.
मॅचिंग एनर्जी. पाच घंटे बसली गाडी.
भिवंडी के भिवंडी में पांच घंटे लगते हैं.
हा
इसके वजह से ट्रैफिक का सॉन्ग निकाला है.
देख,
हाँ, अभी ट्रॅफिक नहीं.
ऑर्गनायझेशन किया ना.
पाच
आणि इथं
भिवंडी के भिवंडी में पांच घंटे लगते
घंटे झालं आल्यानंतर
ऐकर ऐकर
हैं.
तर गाडी नसते ती गाडी चालू.
मैं ये रोड से कभी नहीं आता है.
मेरे को तो मालूम भी नहीं रोड का.
नशीब लवकर आल्यान. हो बाप्पाला चॉकलेट चॉकलेट.
रिवी पण कविता मॅडम आलेली आहे
तो घर तक पहुंचा, फोटो निकालना पड़ेगा ना, उसमें टाइम
चॉकलेट.
आणि पियास सर होते.
भी डालो चार घंटा.
गाडी चालवायचं म्हणजे
ट्रॅफिक ट्रॅफिक मध्ये वैताग.
तुम्ही मोबाईल यूज केलं ना, ट्रॅफिक आहे भिवंडीमध्ये, तर बरोबर आम्हाला सगळ्यांना टाकलं.
तुम्ही हेलिकॉप्टर ठेवला असता एक टेरेस मध्ये बरं राहिलं असतं.
या इथून येतात ना.
नहीं, मेरे को एक्सपीरियंस है.
हा दिया आल्या, दिया आणि हंसिका. जेवायला थांबत नाही, जेवायला सांगतो तरी लाजतन जरा. गाय गावांच्या गावानच तर चालले ना, सांग त्या पण सांग, गावानच चालले ना. नक्की या मग. हिमांशू दादानी
अरे
वा वा गिफ्ट दिलं पोऱ्याला, बर्थडे गिफ्ट दिलं दादानी. आई आणि आज पोरा होता तू.
Thank you.
ए, थांब रे, फोटो काढ, फोटो काढ त्याचा.
जी जी.
वा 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 इकडे जे हॅपी बर्थडे.
आज बस ना, आज बस.
माझी मिठाई बोला.
हिमांशू दादा मिठाई घेऊन आले दादाला, बर्थडे गिफ्ट आणले.
बस ना, बस, तू त्याला उभा.
हो.
लाजतन काही पप्पा तू वायसल पप्पा.
ती माणूस होता बड्डेच्या दिवशी भेटला.
हा हो घडेल असेल, मम्मीला कळते.
पप्पानी लगे भले आता घरी बोलते असेल अंदाज
हा परफ्यूम
परफ्यूम तिघा वेगळं वेगळं असेल नाही ना आज आपण.
परफ्यूम असेल. आई
परफ्यूम घालून ठेव, मग किती फायदा नाही.
बघ बघ बघ.
कुठला? बेला विठा काप.
इसला रे.
भारी बेलाइटाच आणले ओरिजिनल.
हो बेलायटा.
एक नंबर.
चला मारा आता फटाफट.
एकदम.
जाम भारी आहे फ्लेवर.
चंदन मागल मारून ना.
एक नंबर. बघून घे माझी फ्लेवर भारी ना.
बाई का निकालो बाई का अभी.
कपरा.
हो हो बाबा इकडं बघ मम्मी.
चला
हा बर्थडे गिफ्ट भारी रे.
सगळा फ्रेश. म्हणजे घाल राज.
आणले दादा
मँगो मँगो मोदक.
हिमांशू पाटील. तर गाई तिथं प्रवीण मामा आले आणि मामी आहे. बिचारा ट्रॅफिक मध्ये थकून थकून येल्या. कारण <laughs> असं सांगू का, इथं भाऊ दीदी
संडे असून पण ट्रॅफिक आहे.
तो काय झाला?
हिला वस्तीला बोलवलं तरी वस्तीला आली नाही. सांगू का आता? इथं छोटी छोटी पहिल्यांदा आली ना, बोलते तरी भाऊ पण लाजते आमचा.
लागत नाही.
मग
छोटी छोटी आमचा ब्लॉग बनवून
मला बोललो घेतलाय का बरं दहा दिवस गणपती काढायला.
<laughs> नाही घेता ना. येऊ आता आम्ही तुमच्या इथं पण.
या आमची
या या आमच्या इथं वस्तीला
आता सांगते तू.
नाही,
आम्ही फोन नाही
ये,
आम्ही दरवर्षी
करत, आम्ही फोन करतो.
राहायला ये, गणपती गेला ये.
हो खरंच
हा
हा, चेस बोलतो, चेस
वा.
बाबा
चेस.
हुशार आहे
चेस चेस परत.
केस कसा केला?
बाबा. गोलू कोण आहे इथं? गोलू, तू गोलू आहे?
सेम सिमरन दिसते आली. हा सिमरन दिसते. हा सेम डबल रोल हर्ष दिसाचा.
हा दिसाचा तो फोटो माहिती ना.
हो फोटो आणि असाच बसले माहिती ना. सेम हर्ष ना याच्यात काहीच ना फोटो बघ तुला दाखवते.
<laughs>
हर्ष आता तो कडा होता सेम टू सेम. हे हा मामा तू कोणती तर का दिली आज
बाबा हा हो बोला का बोलला तुला?
जा गड्याल जा तुम्हाला देस देस देस
जे जे
गड्याल देस गड्याल देस.
दस
हात नाही लावून देत कोणला घड्याला.
बाबा कोणी आणले तो? हा अरे अख्खी पॅन्ट मागवशील आता. हा जा जा.
ये भैया, असं ठेव.
कशी खातन कशी खातन कुल्फी?
फोटो दे की रुमाल दाखवू दे.
ये अभिजा केला चेस का कसं ग? हा
हा.
भारी.
वरती खाली का खाली खाली तोपर्यंत गलते सगळा.
इथे इथे इथे.
नाही तो अर्धा ना दुसरा खालती भरला.
हा किती किलो वजन वजन लागले तन्वीला.
वजन मग आम्ही नाही वजन करीत ना आम्ही.
जा बोलते पटकन.
मग
अय, वजन लागते तू हा?
फोटोसाठी घेतलं पण जाम वजन.
वजन
हा वजन आहे तू.
हे ना
तुला वन टू थ्री येते रे बोलता.
दूधची पावर ये, दूध पिते पकडले.
चिमूचे चिमूचे गाण्यावर याचे रील्स.
हा फोटो काढला फोटो मम्मी
तू च्यवनप्राश काय बस बोलते.
त्याला खुर्ची उभा करू तुझ्या मग.
वजन लागते तू वजन.
जाम वजन उचलून बघ त्याला.
हो उचले नाही.
नाही, तो तरी जर नशीब बराच वेळ ठेवला असून.
हा. तू पटापट
थंडा पिवाची गाई.
नाही का? पहिल्यांदा कोणी सुनला पी पटापट.
गावांचे गावान बघा बरं, साडे दहा वाजता आले रातचे.
नानाला बोलो, नाना ये मेरे उभा रे.
तर कालू भाऊ जागरणाला आले.
ये घेऊन ये.
ये बच्चन ये.
फोटो नाही, व्हिडिओ चालले काय?
व्हिडिओ फोटो बी काढू ना. जागरणाला आल्या साडे दहा वाजता गावांची गावांची मंडळी. बोला ते स्टॅच्यूच रे तान
ते आता बोलू जागरणाला तुम्हीच सांगला लोकांना, आता आम्ही का बोलू?
आम्ही काय सांगू?
वेळला ना नक्की.
हा मग काही मग क आणून ठेवली काय काही रसमलाई बी पाणीपुरी शेवपुरी नाही
मग चला मग जेवायला चला. नूडल्स, पाणीपुरी, शेवपुरी, नूडल्स, राईस, कपूच सांग ना, बिर्याणी.
गाडी गाडी आहे ना गाडी.
जेवायला नाही आम्हाला मक्षान
मला संदेश बायको
हा मग मगशाच आम्ही हे ठेवल्या मेनू.
होतं ना
मक्षान हो मेनू.
मग मगशा
आता रोटा
जेवायला नव्हता पज होता मग आपण मक्षान मेनू आणले जागरणाला.
मग आता काय सांगू, तुमची गलती आहे. जेवता का
काल बी जाणार, काल बी जाणार
हा?
मग आता येते तो
काय कुठं
परवा दिवशी
अर्णव तो वेदांत.
आर्नव आर्नव आणि अथर्व बोलता.
ओळखतो मी.
चला जेवायला चल. ओळख आहे ना,
हा.
चला जेवायला. हा
पण लहान स्कूल मध्ये होता ना छोटे
जेवताना वीस बनव व्हिडिओ मला घ्या.
नाही जे जेवताना कला व्हिडिओ म्हणू.
हे थांब तू, हे थांब.
जेवून आले आम्ही, जेवून आले.
हा मग त्यांना तीन एक्क्याऐंशी माझी परेल हाय, इकडं अठ्ठ्याऐंशी हिला परेल हाय, आणि माझी बघू शकता बीजा काहीच नाही लागला.
ए टाका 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 पावणे टाका.
आता वाटतं मलाच डाव नाही हो, काय माहित माहित नाही, कारण इकडे ना ये भूतांवर डाव असेलच काहीतरी. ये भूतांवर डाव असेल ना यावरे बस.
दुसरा पिवरी होती कधीच डाव भेटला नाही. एकावाशे दी.
तिकडं नुसता गोंगाट, काही डाव कोणला लागला नाही त्या वाटतं. टॅटू त्याच्यात मामाची मूर्ती भारी आहे मूर्ती. गैता आई काय आणले डेट न पाला आईने आणल्या. आई इकडे बघ जरा, सगळी मामाने आम्हाला शेताळी तर दाखवले.
लकिंग करायचा.
बघा कोणी. हा खरा कोटी करायला आता दाखवलं असता पण मी दाखवला नाही. कर जरा बाय कर. ये पत्ता चला बॅग घेऊन पैशांची.
जिकायला
हो जिकाला.
आमच्या ताव करलाय.
हो आई हारली ना. इथं अंकल आलेले आहेत गणपतीला, बघू शकता. इथं भाऊ.
तुझा गाणी पण दाखव.
हा हो माझा गाणी पण दाखवतो.
तुझा
मला वाटलं बरं आता विसरलं गेलं बरं पुढे आता जाते.
पाणी दे.
तर इथं सर्व आमचे ग्रामपंचायत मधले कमिटी मेंबर आणि सरपंच उपसरपंच बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. फोटोशूट फोटो काढता नवी.
त्याचा ना विश्वास म्हणजे
इथं मामा मामी आले.
विश्वास नाही होत, पण काहीच घेतला नाही त्यांनी विनर्स मधून.
हा विनर्स मधून युवराज मामा मस्त प्रगती झाली.
हो सगळे आले.
विनर्सच विषय झाले.
तुला एवढा छोटासा दिलेला
मग
तिने घरशी आणले तो ग्लास.
एवढाच तुला.
हा ग्लास घरशी आणले नाही ब्लॉग मध्ये बघ.
तर इथं रुपाली मावशी आले.
इकडे
काही जेवायला नाही आली पण अशीच आले.
ट्रॅफिक मध्ये अडकली तिथे.
हा ट्रॅफिक मध्ये अडकले.
ट्रॅफिक मध्ये नाही लय छोटे दिसते ना. नाही का एक नंबर नथ आहे ना, नथ मस्त वाटते का?
कला दरवर्षी वेगवेगळी. मस्त. बघू मावशी इथं फिरा कशा. हा
भारी वाटते साडी पण मस्त.
मस्त. हो आमचा घर भेटला ना, भेटला गणपतीना भेटला भाऊला घर. नाही तर एवढा दिवस भासाकता इथूनच. बरंच ना तुम्ही? हा हो मी मस्त. तुम्ही?
फोटो ना मोबाईल मोबाईल.
आज ना एवढा उशीर झाला सकाळ ट्रॅफिक मध्ये
मेरे
नको पहिला यांच्याकडे.
ट्रॅफिक मध्ये पाहुणे सगळी. मग
आजा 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 मेरे साथ.
बघा इथे.
ये तन्वी, तू पण ये.
जा.
हो थांबा इथे.
आमची ब्रँड अँबॅसेडर आहे तू.
हो.
मग.
आता इथे यावं दिसतं.
हम्म, एक मिनिट इथं बघा. व्हिडिओ करतो थांबते.
आहे ना आता. चला या परत या.
चला जा.
बारा वाजले, सव्वा बारा.
हा ना येता. हो फोन न्या बघ.
इथं विनोद मामा आले, काहीतरी जेवण इले.
हा.
मामी आहे.
पडद्याला बबली तो त्यांचं.
काय आणले? हा, इथे बरोबर मामान काहीतरी आणले.
हा.
हा.
ओके.
एक नंबर.
भारी.
जाम भारी.
एक नंबर कुठले.
हॉलमध्येच लावीन आता. Thank you so much.
म्हणून मुद्दाम लिहिले कोणाच्या बद्दल लिहिल्या.
तर इथं दादाचे मित्र आलेत. क ओळख का रे दादा?
ते तर तुम्हाला माहितीच असेल, मी आकाश केवणीचा केवणी दिव्याचा.
<laughs> कोण? हा ना तो कोण? तो चेतक दादा आहे.
लोढामध्ये फ्लॅटची सेलिंग करायची असेल तर त्यांना सांगा.
हा
हाय गाईज, फॉलो करो, सबस्क्राईब करो, अर्धे उडाव.
हा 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 ना अजून <laughs> चला हा.